शिवशक्ती बँकेच्या बाबत ज्या गैरसमजुती आणि अफवा पसरल्या जातात, तर त्याबद्दल आम्ही प्रथमच आपल्या समोर येत आहे. काय होतं की खोट्या गोष्टी तुम्हाला वारंवार सांगितल्या गेल्या तर त्या खऱ्या वाटतात. त्यामुळे आम्हाला कधीतरी तुमच्यासमोर येणं गरजेचं होतं आणि बँकेची खरी वस्तुस्थिती आणि हे तुम्हाला माहिती व्हावी एवढाच आमचा उद्देश आहे. आणि आमचे पालक संचालक यादव साहेब सर्व सर्व ते आपल्याशी आता संवाद साधतील.
सर्वांना नमस्कार. आज आपल्यासमोर येताना ही दुसरी वेळ आहे. काही वर्षापूर्वीच अशा प्रसंगाला काही कारणास्तव तोंड द्यावं लागलं, परंतु आपल्या सर्वांच्या ठेवीदाराच्या आणि कर्ज घेणाऱ्यांच्या सहकार्यामुळे आपण त्यामधून व्यवस्थितपणे मार्ग काढू शकलो. सध्याही काही दिवसापासून आपल्या बँकेच्या बद्दल, शिवशक्ती बँकेच्या बद्दल काही लोकांना विश्वास कमी झाल्यासारखा वाटतो, परंतु मला या ठिकाणी आवर्जून सर्वांना सांगावं असं वाटतंय की शिवशक्ती बँक हे अतिशय चांगल्या धोरणाने, चांगल्या विचाराच्या लोकांच्या मदतीनं उभी राहिलेली आहे. कर्मवीर मामासाहेब जगदाळे या संस्थेतील सर्व लोकांचा, त्याहीपेक्षा किंबहुना कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांच्या तत्वाशी एकनिष्ठ असणाऱ्या सर्व लोकांच्यामुळे, सर्व लोकांच्या प्रयत्नामुळं ही शिवशक्ती बँक या नावारूपाला, अल्पावधीत नावारूपाला आलेली आहे. जवळजवळ 200 कोटीचं डिपॉझिट लोकांनी अतिशय विश्वासानं आपल्या या बँकेमध्ये ठेवलेलं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये काही लोकांना काही उणिवा जाणवल्या, ते साहजिकच आहे, कारण शेजाऱ्यांनी उणिवा जोपर्यंत दाखवत नाही तोपर्यंत आपल्याला कुठं सुधारायचं, किती स्कोप आहे हे समजत नाही. परंतु सर्वात अडचण आलेली म्हणजे कोरोना काळामध्ये संपूर्ण सिस्टीम बिघडली होती, अनेक नैसर्गिक आपत्ती आलेली होती, व्यवसायामध्ये आलेल्या अडचणी यामुळं ज्या ज्या लोकांनी कर्ज घेतली बँकेची ती वेळेवर भरू शकले नाही, ही वस्तुस्थिती आहे. परंतु बँकेने यामध्ये कुठल्याही प्रकारचं एकाला जास्त किंवा कमी देण्याचा प्रयत्न केलेला नाही. बँकेच्या, रिझर्व्ह बँकेच्या नियम अटीला अधीन राहूनच बँकेतल्या सर्व मंडळींनी कारभार केलेला आहे. तरी देखील आजच्या सारखे जे प्रसंग उद्भवलेले आहेत त्यासाठी सर्व कर्जदार, ठेवीदार यांनी सर्वांनी सहकार्य करायचा प्रयत्न केलेला आहे. विशेषतः शिवशक्ती बँकेतले जे सेवक वर्ग आहे त्यांनीही मनापासून रात्रंदिवस रिकव्हरी कशी होईल, बँकेचा NPA कसा परत कमी होईल यासाठी प्रयत्न चाललेला आहे. विशेषतः आपल्या बँकेचे चेअरमन डॉक्टर बुरगुटे यांच्याही रात्रंदिवस प्रयत्न चालूच आहेत की जेणेकरून आपली ही बँक आपल्या पूर्वपदावर आली पाहिजे. रिझर्व्ह बँकेकडं काही गोष्टी गेलेल्या आहेत, त्या अनुषंगानं रिझर्व्ह बँकेने प्रश्नावली पाठवलेली आहे, काही उणीवा दर्शवलेल्या आहे, त्याचं व्यवस्थितपणे उत्तर बँकेकडून गेलेले आहेत. तेव्हा हे उत्तर बरोबर नाही, ते असं नाही, असं अजून कुठल्याही प्रकारे रिझर्व्ह बँकेकडून आलेलं नाही. त्यांनी दिलेल्या मुदतीमध्ये जे काही उणीवा आहे ते दूर करण्याचं सर्व सेवकांनी, सर्व संचालक मंडळांनी मनावर घेतलेलं आहे. तेव्हा हा गरिबांचा पैसा आहे, गरिबांच्या पैशाला कसल्याही प्रकारचा तडा जाणार नाही यासाठी सर्वजण सतर्क आहेत आणि हाच पैसा गरीब लोकांना व्यवसायासाठी वापरण्यात यावा यासाठीही सर्वजण प्रयत्नशील आहेत. तेव्हा या अशा पवित्र परंपरा असलेल्या बँकेसाठी सर्वजण मनापासून प्रयत्न करत आहेत. तेव्हा मी सर्व ठेवीदारांना आमच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीनं, सर्व सेवकांच्या वतीनं आणि चेअरमनच्या वतीनं असं सांगू इच्छितो की तुमच्या नव्या पैशालाही धोका होणार नाही. आम्ही तुमच्या प्रत्येक रुपयाचा, प्रत्येक नव्या पैशाचं काळजी घेऊन तुमचे डिपॉझिट सुरक्षित कसे राहील याची आम्ही काळजी घेऊ. मला <clears throat> सर्वांना जाणीव आहे, अनेक कष्ट करून कष्टकऱ्यांचे पैसे या बँकेमध्ये पुढच्यासाठी ठेवलेले आहेत, त्याची जाणीव असल्यामुळं तुमच्या कुठल्याही पैशाला या बँकेच्या वतीनं तडा जाणार नाही ह्याची दक्षता आम्ही घेण्याचा प्रयत्न करत आहोत. शेवटी एवढंच सांगतो की आम्ही सर्वजण जास्त पहिल्यापेक्षा जास्त उत्साहानं म्हणा किंवा जास्त काळजीपूर्वक ह्या बँकेच्या व्यवहाराकडं वळलेलो आहोत. बँकेचं उत्कर्ष पहिल्यापेक्षा जास्त व्हावा या उद्देशानं आम्ही ज्या पद्धतीनं ही बँक सुरू केली तोच उद्देश मनामध्ये ठेवून पुढं.
व्यक्तीला, कोणत्याही सभासदाला सुद्धा कोणत्याही संस्थेच्या कामकाजावर विपरीत परिणाम होईल आणि त्या बँकेच्या सभासदांमध्ये काही म्हणजे चुकीचा संदेश जाईल अशा प्रकारची वक्तव्ये करण्याचा कसलाही अधिकार नसतो. आणि दुसरा मुद्दा असा की त्याच्या बाबतीमध्ये अंतर्गत लेखापरीक्षण अहवालापासून ते शासकीय लेखापरीक्षण अहवालापर्यंत या संदर्भातली जी काही सर्व व्यवस्था आणि यंत्रणा कार्यरत असते तर ते बँकेच्या विहित कामकाजाचा भाग असतो. परंतु अशा पद्धतीनं विधानं करणं हे पूर्णतः बेकायदेशीर असतं. आणि मग अशा बाबतीमध्ये तुम्ही अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहात का? अब्रू नुकसानीचा दावा दाखल केल्यानंतर जर तो न्यायालयीन प्रक्रियेमध्ये ताणून धरला गेला तर अकाउंट सील करण्यापासून ते मालमत्ता प्रॉपर्टी अटॅचमेंट पर्यंत अनेक ऍक्शन घेतल्या जाऊ शकतात. एखादी संस्था ही उभारण्यासाठी अनेक वर्ष खर्ची पडलेली असतात, परंतु बँक ही जे आहे त्या बँकेचं काम जे आहे ते गेल्या 25 वर्षामध्ये आदर्शवत काम आहे. ही बँक जवळपास 17 पुरस्कार प्राप्त बँक आहे. मग अशा परिस्थितीमध्ये बँकेच्या कामकाजामुळं बार्शीच्या सार्वजनिक जीवनामध्ये कुचर्चा घडावी अशा पद्धतीची वक्तव्य करणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात तुम्ही कारवाई करणार का?
पहिला प्रश्न आहे की कारवाई करणार नाही. सर्वप्रथम ज्या व्यक्तींनी, ज्या ठेवीदारांनी या बँकेवर विश्वास ठेवून आपले कष्टाचे पैसे या बँकेत ठेवलेले आहे त्यांचे डिपॉझिट सुरक्षित आहे ह्याची खात्री आम्हाला सगळ्यांना द्यायची आहे.
आम्हाला खात्री देणं गैरसमज दूर करणं हे महत्वाचं कारवाई वगैरे नंतर बघतो.
आणि महत्वाचं आहे आता, कारण ही जी एनर्जी आहे ही एनर्जी तिकडे वाया घालवायची नाही.
केलेलं आहे ते पूर्ण बेकायदेशीर आहे, आम्हाला मान्य आहे. परंतु आमच्या आता म्हणणं.